नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संक्रांतीनिमित्त तिळाच्या करंज्या. तर अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहणाऱ्या अशा या करंज्या आहेत. तर करंज्यासाठी लागणार आता आपण सारण बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी पावशेर तीळ घेतलेले आहेत, पावशेर गूळ, हा गूळ मी चिरून घेतलेला आहे. तुम्ही चिरूनही घेऊ शकता किंवा किसूनही घेऊ शकता. सारणासाठी सुगंधी फ्लेवर येण्यासाठी इथे मी 10 वेलच्या घेतलेल्या आहेत, 2 जायफळचे तुकडे. तर तीळ मी या मेजरमेंट कपाने 1.5 कप तीळ घेतलेले आहेत आणि याच कपाने 1.5 कप गूळ घेतलेला आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. तीळ भाजून घेण्यासाठी एकीकडे आपला पॅन ही गरम झालेला आहे. या पॅनमध्ये तीळ टाकून घ्यायचे. तीळ भाजताना एकसारखं हलवत राहायचं आणि एकसारखे तीळ भाजून घ्यायचे. जास्तीचा वेळ लागत नाही तीळ भाजायला, तर अगदी 2 ते 3 मिनिटात तीळ भाजून होतात. तर बघू शकता तिळाचा आवाज येतोय, तीळ तडतडायला लागलेले आहेत. आणखी थोडेसे भाजून घेऊया. इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. तर हे भाजलेले तीळ एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि थंड करायचे. बघू शकता इथे भाजलेले तीळ थंड करून झालेले आहेत. हे तीळ आता आपण बारीक करून घेऊया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यात थोडे थोडे तीळ टाकून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीळ टाकून घेतलेत. झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सरला फिरवून तीळ आपण बारीक करून घेऊया. तर तीळ आणि गूळ एकत्रित बारीक करायचे नाहीत. तीळ आणि गूळ एकत्रित बारीक केले तर गुळामध्ये तीळ अखंड आहे असे राहतात व व्यवस्थित बारीक होत नाहीत. त्याच्यामुळे सुरुवातीला तीळ बारीक करून घ्यायचे. येथे बघू शकता तीळ व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत. तर अगदी खुसखुशीत असे तीळ आपले बारीक करून झालेले आहेत. तर याच्यामध्ये थोडा थोडा करून गूळ टाकायचा आणि तीळ परत एकदा हे बारीक करून घ्यायचे.
आता परत झाकण लावूया आणि व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघू शकता इथे तीळ आणि गूळ व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत. तर हे बारीक केलेले तीळ आणि गूळ एका रिकाम्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर याच प्रकारे राहिलेले तीळ आणि गूळ बारीक करून घेऊया. बघू शकता इथे तीळ आणि गूळ सर्व बारीक करून झालेला आहे. आता आपण वेलची सोलून घेऊया. वेलची आपली सोलून झालेली आहे. आता खलबत्त्यामध्ये टाकून याची पावडर बनवून घेऊया. तर जायफळ आणि वेलची पूड बनवून घ्यायची. बघू शकता इथे आपली जायफळ आणि वेलची पूड तयार झालेली आहे. तर ही जायफळ आणि वेलची पूड मी जाडसर अशी बारीक करून घेतलेली आहे. तर आता हे बारीक केलेलं या सारणामध्ये टाकून घेऊया. जायफळ आणि वेलची पूड आता सारण एकत्रित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून या सारणामध्ये जायफळ पूड आणि वेलची पूड एकत्रित व्यवस्थित अशी मिक्स करायची. तर इथे आपलं सारण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. या तिळाच्या सारणामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे तूप. सारणामध्ये 2 चमचे तूप टाकून झालेलं आहे. सारण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. या सारणामध्ये तूप टाकल्यानंतर सारण आपलं खमंग आणि खुसखुशीत होणार आहे आणि करंजी चवीला अप्रतिम लागणार आहे या सारणामुळे. तर इथे आपलं सारण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तिळाचं सारण बनवण्यासाठी जी काही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे बारीक सारीक, ही सर्व माहिती तुम्ही नक्की फॉलो करू शकता. ही माहिती जर तुम्ही फॉलो केली तर तुमच्या करंज्या संपेपर्यंत खमंग आणि खुसखुशीत राहतील. बनवलेलं हे सारण ओपन न असंच ठेवता ते एअर टाईट डब्यामध्ये भरून ठेवल्यानंतर तुमचा सारणाचा जो काही सुगंधीपणा आणि खमंगपणा असतो तो टिकून राहतो. तर बघू शकता एअर टाईट डब्यामध्ये सारण आपलं भरून झालेलं आहे. तर या सारणामध्ये तूप टाकल्यामुळे सारण अगदी आपलं मोकळं आणि खमंग असं झालेलं आहे, अगदी सुटसुटीत सारण झालेलं आहे.
तर या डब्याला झाकण लावून असंच झाकून ठेवायचं. जेव्हा केव्हा करंज्या बनवायच्या आहेत तेव्हा हे सारण लागेल तसं एका वाटीमध्ये घेऊन करंज्या बनवून घेऊ शकता. आता आपण बघणार आहोत करंजीसाठी लागणारी मैद्याची कणिक कशी मळायची. इथे बघू शकता, या मेजरमेंट कपाने मी 4 कप मैदा घेतलेला आहे. साधारणतः वजनी प्रमाणात हे 350 ते 400 ग्रॅम पीठ आपलं मैद्याचं झालेलं आहे.
बघू शकता, 4 चमचे इतकी मी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर या मैद्यामध्ये टाकून घ्यायची.
4 चमचे मैद्यामध्ये साखर टाकल्यामुळे करंजीचं बाहेरून आवरण गोड लागतं व आतून सारण आणि बाहेरून करंजीचं आवरण गोड, अशी आपली गोड अशी परफेक्ट अशी करंजी तयार होते व चवीला अप्रतिम लागते. त्याच्यामुळे मैद्यामध्ये कणिक मळताना 4 चमचे साखर टाकूनच मळायचं. करंजीचं आवरण बनवण्यासाठी मैद्यामध्ये मी 4 चमचे साखर टाकलेली आहे. तर ही माझी ट्रिक्स आवडल्यास तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवू शकता किंवा ही माझी ट्रिक्स नक्की फॉलो करून तुम्ही करंज्या बनवून मला रिप्लायही देऊ शकता. याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ, अगदी चिमूटभर सोडा. आता सर्व हे एकत्र करून घ्यायचं. इथे आपलं सर्व एकत्र करून झालेलं आहे. एकत्र करून झाल्यानंतर मैद्यामध्ये थोडासा खोल भाग करून घ्यायचा. याच्यामध्ये टाकूया तुपाचं मोहन. इथे मी कडकडीत असं 50 ग्रॅम तुपाचं मोहन बनवून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. मिक्स करायचं चमच्याने. पूर्णपणे या मैद्याला लागेल असं सर्व मैदा मिक्स करून घ्यायचा. मोहन थंड झाल्यानंतर मैदा हाताने व्यवस्थित असा मिक्स करायचा. इथे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता लागेल तसं पाणी टाकून कणिक मळून घ्यायची. याचा एक मस्तपैकी छानसा गोळा बनवून घेऊया. बघू शकता इथे गोळा आपला मळून तयार झालेला आहे. याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचा. इथे तेलामध्ये व्यवस्थित असा मळून झालेला आहे. एका डब्यामध्ये काढून घ्यायचा. व्यवस्थित असा प्रेस करून या डब्याला झाकण लावून 15 ते 20 मिनिटं हा गोळा मुरवून घेऊया. 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. कणिक आपली मुरलेली आहे. झाकण काढून बघूया. तर बघू शकता इथे व्यवस्थित अशी कणिक मुरलेली आहे. तर मैद्याच्या कोरड्या पिठामध्ये हात बुडवून या कणकेचे गोळे छोटे छोटे बनवून घेऊया. तर मिडियम आकारमध्ये गोळा बनवून घ्यायचा आहे.
तर बघू शकता इथे मी मिडियम आकारचा गोळा बनवून घेतलेला आहे छोटा. तर याच प्रकारे मिडियम आकारचे गोळे बनवून घेऊया. तर गोळे बनवताना एकसारखे बनवून घ्यायचे, म्हणजे करंज्या आपल्या एकसारख्या होतात. बघू शकता इथे एकसारखे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. तर राहिलेली कणिक अशीच उघडी न ठेवता ती झाकून ठेवायची, जेणेकरून ही कणिक आपली वरून ड्राय होणार नाही. तर इथे मी कणिक ही झाकून ठेवलेली आहे. करंज्या बनवण्यासाठी आपण तिळाचं सारण एका एअरटाईट डब्यामध्ये झाकून ठेवलं होतं. तर आता त्याच्यातलं मी एक वाटीभर इतकं सारण घेतले. आता आपण करंज्या बनवून घेऊया. याच्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा, तो कोरड्या पिठात बुडवून घ्यायचा. आता लाटून घेऊया. बघू शकता इथे करंजीची आपली पारी लाटून तयार झालेली आहे. तर ही पारी लाटताना गोल न लाटता लंबवर्तुळ आकारामध्ये लाटून घ्यायची, जेणेकरून करंजीचा आकार आणि करंजी आपली छान तयार होते. त्याच्यामुळे लंबवर्तुळ आकारमध्ये लाटून घ्यायची. आता या लाटलेल्या पारीवरती सारण भरून घेऊया. तर सारण भरताना तुमच्या आवडीनुसार भरून घेऊ शकता, 1 ते 2 चमचे किंवा 1.5 चमचा. तर इथे मी साधारणतः 1.5 चमचा इतकं सारण घातलेलं आहे. तर याला आता चिटकून घेऊया. तर बऱ्याचदा काय होतं, करंज्या तेलामध्ये तळताना त्या उलल्या जातात किंवा त्याच्यातलं सारण बाहेर निघतं. तर तसं न होण्यासाठी याला कढईने 1 ते 2 थेंब दुधाचे किंवा पाण्याचे लावून घ्यायचे. एका बाजूने लावून घ्यायचं अर्धवर्तुळ आकारमध्ये. आता फोल्ड करून चिटकून घेऊया. तर हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. इथे आपलं प्रेस करून झालेलं आहे. आता करंजीचा शेप देऊन घ्यायचा. तर कोरण्याच्या साहाय्याने करंजीला शेप देऊन घेऊया. तर बघू शकता शेप देऊन झाल्यानंतर राहिलेल्या कडा काढून घ्यायच्या. तर इथे आपली व्यवस्थित अशी करंजी तयार झालेली आहे. याच प्रकारे सर्व करंज्या बनवून घेऊया. बघू शकता इथे आपल्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. एकीकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे. आता करंज्या एक एक टाकून तळून घेऊया.
उलटून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशा करंज्या तळून घेऊया. इथे आपल्या दोन्ही बाजूनी करंज्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. तर आता काढून घेऊया. तळलेल्या करंज्या काढून घेतलेल्या आहेत. याच प्रकारे सर्व करंज्या तळून घेऊया. बघू शकता इथे संक्रांतीनिमित्त तिळाच्या करंज्या सर्व मी तळून घेतलेल्या आहेत. तर तिळाची करंजी ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.